मित्रांनो नमस्कार, जय महाराष्ट्र. बातमी महत्वाची, थेट मुख्यमंत्र्यांच्याच कानाखाली लगावली. आरोपीला जमावाने एवढं धुतलं की धू धू धुतल्याच्या नंतर आरोपीला थेट हॉस्पिटलमध्येच रवाना करावं लागलं. देशात मोठमोठ्या घडामोडी सध्या राजकीय दृष्ट्या घडू लागल्या आहेत. यातच मुख्यमंत्र्यांच्या कानाखाली लावणं इथपर्यंत तरुणांची मजल जाणं म्हणजे आता काय करावं आणि काय म्हणावं. महाराष्ट्रासह देशभरामध्ये सध्या वेगवेगळ्या राजकीय घडामोडी सध्या घडू लागल्या आहेत आणि देशाच्या पातळीवर तर राजकारणाचा खूप मोठा फज्जा उडाल्याचं चित्र निर्माण झालंय. वेगवेगळ्या राज्यातील वेगवेगळे मुख्यमंत्री सध्या आपल्या संवाद यात्रा करत असतात. या यात्रा करत असतानाच त्यांना लोकांच्या समस्यांकडे खूप मोठ्या गंभीरतेने पाहावं लागतंय. लोकांच्या कर्जमाफीच्या समस्या असतील किंवा लोकांचे लहान सहान प्रश्न असतील, त्या समस्या त्यांना अतिशय नम्रपणे सोडवाव्या लागतात. जर त्या सोडवल्या गेल्या नाहीत तर अतिशय जनता प्रचंड संतापते, हे याचं मोठं उदाहरण. त्यामुळे मुख्यमंत्र्यांच्या थेट कानाखाली लगावल्यानंतर त्या तरुणांना देखील सगळ्यांनीच जमावाने चोप दिला. मात्र नेमकी घटना कशी, घटना कुठे आणि कशी घडली याचाही आपण अंदाज घेणार आहोत. मित्रांनो, आपण जर आमच्या यूट्यूब चॅनलला नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. महाराष्ट्रासह देशामध्ये राजकीय दृष्ट्या सध्या गढूळ वातावरण तयार झालंय आणि या वातावरणाने राजकारणाचा पूर्णपणे फज्जा उडाल्याचं चित्र आहे. आज दिल्ली येथे संवाद यात्रेदरम्यान दिल्लीच्या मुख्यमंत्री असणाऱ्या रेखा गुप्ता यांना एका तरुणाने थेट कार्यक्रमामध्ये कानाखाली बजावली. हा तरुण एक निवेदन देण्याच्या बहाण्याने त्यांच्याकडे गेला आणि समोर गेल्याच्या नंतर लगेच त्याने त्यांच्या कानाखाली लगावली. हा तरुण सध्या पोलिसांच्या ताब्यात आहे, परंतु मुख्यमंत्र्यांना मारण्याइतपत तरुणांची मजल कशी काय जाते हा मोठा सवाल सध्या आहे. त्यावेळी पोलीस कुठे होते हा देखील मोठा प्रश्न सध्या उपस्थित झाला आहे. यावेळी दिल्लीच्या मुख्यमंत्र्यावरती हात उगारले उगारल्याच्या नंतर या तरुणाला पोलिसांनी अटक केलं असून पुढील त्याच्यावरती कारवाईसाठी त्याला पुढे पोलिसांनी हवाले केलं आहे. मित्रांनो, यावरती काय आहेत आपल्या प्रतिक्रिया व्यक्त व्हा.